खरं तर आपलं या महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं विठू माऊली हे आराध्य दैवत आहे आणि आज दर्शन घेत असताना सातत्यानं विठू माऊलीनं सुद्धा या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनंच आशीर्वाद दिलेले आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये जी अनागोंदी माजलेली, भ्रष्टाचार माजलेला आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचं, माता भगिनीचं जीणं मुश्किल झालेलं आहे. अशा स्थितीत या महाराष्ट्रामध्ये कल्याणकारी सुराज्य येण्याची आवश्यकता आहे आणि हे कल्याणकारी सुराज्य माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालीच या महाराष्ट्रात येऊ शकतं आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ते यावं, सगळ्यात आधी ही प्रार्थना मी विठू माऊलीच्या चरणी केलेली आहे. आणि मला असं वाटतं विठू माऊलीला सुद्धा महाराष्ट्राचं हित हेच महत्त्वाचं आहे आणि ते साधल्याशिवाय राहणार नाही असा पूर्णपणे आत्मविश्वास माझ्या मनात आहे.
संविधान बदला राहतो या योजनेमुळे महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्राच्या डोक्यावर आत्ताच्या घडीला सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज आहे. शेतकऱ्यांचं अनुदान जसंच्या तसं बाकी आहे. अनेक योजना, विकासाचे कामं बंद पडलेली या महाराष्ट्रामध्ये. नुसत्या निधी मंजूर झाल्या, नगरपालिकेला एवढा निधी दिला, कोणताही निधी उपलब्ध नाही. सगळा निधी अशा पद्धतीनं लोकप्रिय योजनांकडे वळविलेला आहे. मतं मिळवण्याचा खटाटोप आहे, परंतु या नादामध्ये महाराष्ट्र विकासापासून कोसोदूर जातं हे सत्यता आहे. चालू.
आपण सत्तेत असताना ही चालू ठेवणार का?